कल्याण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ज्येष्ठ शिवसैनिक कक्षेतर्फे ज्येष्ठ शिवसैनिक व सल्लागार बाळ हरदास यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने प्रतिमास सर्व ज्येष्ठांचं एकत्रित करून भव्य प्रमाणात एकत्रित वाढदिवस साजरे होतात. दिनांक 3 ऑगस्ट रोजी 4 महिन्यांचे एकत्रित वाढदिवस मराठा जाती समाज हॉल इथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमात कल्याणातील मान्यवरांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपनेते अल्ताफ भाई शेख इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
शेख काका यांना मानवंदना देतो. जिच्या उदरात जन्म होते ती माता, जिच्या उदरात जन्म होते ती माता आणि जिच्या उदरात अंत होते ती माती. या माता आणि मातीमधल्या वेलांटीचा फरक म्हणजे जीवन. ते आपण किती जगल्यापेक्षा कसे जगलो याला महत्व आहे. आज यांनी या जीवनाचं सोनं केलं, त्यांच्यासोबत बसण्याची संधी मिळते. शिवसेनेचा उपनेता जरी मी असलो तरी मला हे पद माझ्या वारसा हक्काने मिळाले. अन्यथा इथं बसलेले माझे सगळ्या माझ्यासोबत जे बसले तुम्ही तिथे बसला आहात, माझ्यापेक्षा कार्याने आणि कर्तृत्वाने आपण फार मोठे आहात याची मला जाण आहे. मी तुम्हाला सर्वांना सलाम करतो, नमस्कार करतो. एक नवीन पायंडा आमच्या काकांनी पाडला. काका म्हणालो, भाऊ म्हणालो आमच्या बाळासाहेब साहेबांना, कारण तुमच्या भाऊ माहिती म्हणून काकाही बोलू शकतो आणि आज त्यांच्यासोबत बसतोय, भाऊ आहेत ते आमचे. पण हा एवढा चांगला पायंडा आहे ज्या निमित्ताने आपण सगळे एका विचाराची माणसं इथे जमतो आणि आपल्या विचाराची देवाणघेवाण करतो. शिवसेना ती जर आपण फोड केली तर मला आठवतं शाहीबाई म्हणायचे तर शिवसेना या चार अक्षरामध्ये शिलेचं रक्षण करणारी म्हणजे शिवसेना, वचनाची पूर्तता करणारी म्हणजे शिवसेना. शिवसेनेतला म्हणजे सैनिक म्हणून सदैव तत्पर असलेल्या सैनिकांची शिवसेना आणि नामधला नाही कोणत्याही कामाला नाही म्हणणार नाही अशा सैनिकांची शिवसेना. आणि त्या शिवसेनेच्या माध्यमातून आज आपण सगळे बोलू आहोत. ह्या आपल्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला प्रत्येक वर्षातून दोनदा तीनदा ज्याप्रमाणे आता आमचे बाळासाहेब साहेब काय त्यांच्या मनात आहे ते पुढं पुढं करत राहतील. आपण एकमेकांना भेटत होतो, पण एवढं लक्षात असू द्या, आज देशावर फार मोठी आपत्ती आलेली आहे. ही फार बिकट परिस्थिती आहे. सत्य बाजूला करून असत्याला पुढं आणून काही लोक तुमच्या आमच्या सारख्याची मनं कलुषित करू शकतात.
यासाठी त्यांनी करता तो जो काही आहे धर्म, द्वेष, भाव, मद, मोह, मत्सर सगळं त्यांनी लावलंय, पण याच्यापासून आपल्याला सगळ्यांना एकत्रित राहायचंय, कारण भारत हा माझा देश आहे आणि या भारताच्या देशाच्या विरोधात जो जाईल तो आमच्या विरोधातला आहे, बल्कि तो आमचा शत्रू आहे. हे जोपर्यंत आपण मानणार नाही तोपर्यंत या देशाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं असं होणार नाही. आपण सगळे एकत्रित याच्यापुढे जशी पहिल्यापासून बाळासाहेबांनी जी शिकवण दिली आहे, बाळासाहेब काय म्हणाले होते, मला वाटतं बाळासाहेब एकाच व्यक्तीबद्दल बोलले का हा माझा शाबी, हा शाबी याचा प्राण गेला तरी या शिवसेना सोडणार नाही. आणि मी तुम्हाला वचन देतो, तर एक दिवस मी अशी वेळ आणीन तर मला आदरणीय लक्ष्मण उद्धव साहेब म्हणतील तर माझा अल्ताफ मेला तरी मला सोडणार नाही, इतकं मी त्यांच्याशी प्रामाणिकपणे राहील. आणि ही या कल्याणकरांसाठी पुन्हा एकदा महत्वाची आणि अभिमानाची बाब राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो, वचन देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.